सरकार नमलेलं आहे. आम्ही काय सरकार मागण्या मान्य केलंय म्हणणार नाही, सरकार नमलंय. बच्चू कडू साहेबांच्या ताकदीखाली सरकार या ठिकाणी नमलेलं आहे. या मोर्चासाठी, आंदोलनासाठी चोवीस तास महिनाभर पंधरा दिवस झगडणारे आमचे मित्र दिगू पाटील, प्रहारचे स्वाभिमान संघटनेचे, दलित महासंघाचे दादाराव मिसाळ, सर्व अपंग दिव्यांग सर्वांची नावं या ठिकाणी घेत नाही. मी माझं पण नाव घेत नाही का तर मी पण शेतकऱ्याच्या अवलाद आहे. सर्व शेतकऱ्याच्या पोरांच्या मागण्या, कर्जमाफी असेल, अपंग दिव्यांग लोकांच्या मागण्या असतील, अशा विविध मागण्या सरकारनं लेखी स्वरूपात बच्चू कडू साहेबांना तिथं जाऊन गुडघा टेकून कागदावर लिहून, दिगूभाऊ असं तोंडानं नाही, कागदावर लिहून गुडघा टेकून सरकारला गुडघा टेकायला लावलेले आहेत आणि त्या मागण्या मान्य केलेल्या आहेत. आय आज या ठिकाणी आपण बघू शकता फक्त चार पाच पोलीस पोलीस गाड्या आणि पोलीस प्रशासन या ठिकाणी रस्त्यावर आहे. आमच्या शेतकऱ्याच्या पोराची एवढी दहशत म्हणता येत नाही, पण आमच्यावर प्रेम करणाऱ्या या मायबाप इस्लामपूरची जनता आज इस्लामपूरला कडकडीत बंद पाहिला. एक सुद्धा या ठिकाणी व्हिडिओ कॅमेरा फिरवा, एक सुद्धा दुकान गाळा उघडा आहे का बघा. या ठिकाणी प्रहार जनशक्ती, बळीराजा संघटना, सर्व पक्षीय शेतकरी संघटना.